सांगली व मिरज शासकीय रुग्णालयातून सांडपाणी प्रक्रिया न करता सोडून प्रदूषण केल्याबद्दल चार कोटी बासष्ट लाख साठ हजार रुपयाचा दंड ठोठवण्यात आलेला आहे. सांगली रुग्णालयाला दंड भरण्यासाठी दोन महिन्याची मुदत हरित न्यायालयाने दिलेली आहे. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते रवींद्र वळवडे यांनी हरित न्यायालयात रुग्णालयाच्या प्रदूषणाविरोधात याचिका दाखल केलेली होती. त्यांच्या वतीने ॲडव्होकेट ओंकार वांगीकर यांनी बा बाजू मांडलेली आहे. या याचिकेत वळवडे यांनी म्हटलेले आहे की सांगली व मिरज शासकीय रुग्णालयातील सांडपाणी कोणतीही प्रक्रिया न करता थेट सार्वजनिक ड्रेनेजमध्ये सोडले जाते. त्यामुळे गंभीर स्वरूपाचे प्रदूषण होत आहे. दोन्ही रुग्णालये प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या वैध परवान्याशिवाय सुरू आहेत. जैववैद्यकीय कचऱ्याचे वर्गीकरण व विघटन नियमानुसार केले जात नाही. हरित न्यायालयाने डिसेंबरमध्येच मिरज रुग्णालयाला दंड ठोकाव ठोठावला होता. त्यानंतर तेथे सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती रुग्णालय व्यवस्थापकाने रु न्यायालयात दिलेली आहे. त्यामुळे हा दंड स्थगित करण्यात आलेला आहे. याच दरम्यान सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पासाठी सांगली रुग्णालयाने कोणतीही हालचाल केली नसल्याचे वळवडे यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. त्यांची दाख दखल घेत चार कोटी बासष्ट लाख साठ हजार रुपयाचा दंड हरित न्यायालयाने त्यांना ठोठवलेला आहे.
सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठे हॉस्पिटल सांगली सिव्हिल हॉस्पिटल व मिरज सिव्हिल हॉस्पिटल यांचे सांडपाण्याचे प्रदूषण होते, यासाठी गेली तीन वर्षापूर्वी आम्ही हरित न्यायालयात याचिका दाखल केली होती. माझे याचिका चालवणारे ॲडव्होकेट ओंकार वांगीकर यांनी हरित न्यायालयात माझी बाजू भक्कमपणे मांडली होती. त्याचा निकाल परवा एक आठवड्यापूर्वी आला. त्यामध्ये सांगली सिव्हिल हॉस्पिटलला चार कोटी बासष्ट लाख साठ हजार रुपये दंड ठोठावला आणि मिरज सिव्हिलला फक्त त्यांनी कागदं सबमिट केली की बाबा प्रोजेक्ट चालू झाला आहे, त्यामुळं त्यांचा दंड सध्या तरी थांबवला आहे. पण मिरज सिव्हिलच्या विषयात असं सांगितले, चोवीस महिन्यात आम्ही काम पूर्ण करतो. जर चोवीस महिन्यात काम पूर्ण झालं नाही तर त्यांनासुद्धा चार कोटी बासष्ट लाख साठ हजार हा दंड भरावा लागणार आहे. हा दंड प्रदूषण महामंडळाकडे दोन महिन्यात जमा करायचा आहे. त्यासाठी आता आम्ही पाठपुरावा करीनच आणि ह्या दंडाची रक्कम ह्या प्रोजेक्टसाठीच युटिलाइज करायचं आहे असा विषय न्यायालयाने सांगितलेला आहे. यासाठी याचिकाकर्ता म्हणून मी सामाजिक याचिकाकर्ता म्हणून आम्ही दाखल केली होती आणि हरित न्यायालयाने चांगला निर्णय देऊन त्वरित बाबा हे आपलं सांगली शहराचं, सांगली जिल्ह्याचं प्रदूषण थांबावं यासाठी हा एक चांगला निर्णय दिला आहे. या माध्यमातून बाकीचे विषयसुद्धा जे प्रदूषणचे विषय सुरू आहेत त्यांनासुद्धा हा धडा मिळेल की बाबा प्रदूषण झालं तर काय होतं आहे याचा एक उदाहरण हरित न्यायालयाने घालून दिलं आहे. या याच्यात आम्हाला प्रदूषण महामंडळाच्या किल्लेदारांनी पण चांगलं सहकार्य केलं. तसेच माझे सहकारी मयूर आहेत, परत फराटे साहेब आहेत, या सगळ्यांनी पण वेळोवेळी आम्हाला साथ दिली. प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडियाने पण चांगले आवाज उठवल्यामुळं हा आज एक चांगला निकाल सांगलीकर जनतेला मिळाला आहे. यातून बाकीचे सुद्धा विषय जे काही प्रदूषण करणार आहेत ते सुद्धा यातून धडा घेतील अशी आम्हाला आशा आहे.